2013 मध्ये रिलीज झालेल्या बालक पालक सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करणारा अभिनेता प्रथमेश परबला कोणत्याही वेगळ्या ओळखीची गरज नाही. प्रथमेशने आजवर अनेक हिट सिनेमे केले, पण त्याला खरी ओळख मिळाली ती टाइमपासमुळे. या सिनेमातील प्रथमेशने साकारलेली दगडूची भूमिका विशेष गाजली. कॉमेडी असो किंवा गंभीर भूमिका, प्रथमेश प्रत्येक पात्रात स्वतःला पूर्णपणे झोकून देतो. आता सध्या तो त्याच्या आगामी सिनेमामुळे चर्चेत आहे. प्रथमेश परबचा गाडी नंबर 1760 हा सिनेमा नुकताच रिलीज झाला. यावेळी एका मुलाखतीत बोलताना प्रथमेशने छावाचे दिग्दर्शक laxman utekarांना सॉरी म्हटलंय. तसंच यावेळी तो काहीसा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. गाडी नंबर 1760च्या निमित्तानं मटाकट्ट्यावर prathamesh parab आला होता. त्यावेळी त्यानं छावा सिनेमाचे दिग्दर्शक laxman utekar यांना इंडस्ट्रीत मिळालेल्या चुकीच्या वागणुकीवर भाष्य केलं. तसंच यावेळी त्याने त्यांचा स्ट्रगल आणखी उलगडून सांगितला आणि मराठी सिनेसृष्टीतील काही मुद्द्यावर बोटही ठेवलं. तसंच laxman utekar यांना सॉरी म्हणताना प्रथमेश काहीसा भावूक सुद्धा झाला. महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत बोलताना prathamesh parab म्हणाला की laxman utekar हे जेव्हा मराठी इंडस्ट्रीत आले तेव्हा त्यांना योग्य व्यासपीठच मिळालं नाही. इतका मोठा दिग्दर्शक असूनही मराठीत त्यांना कोणी साथ दिली नाही. पुढे बोलताना तो म्हणाला की आमच्या सगळ्यांच्या वतीने, इंडस्ट्रीच्या वतीने मला त्यांना सॉरी म्हणायचंय. ते मराठीत आले तेव्हा त्यांना सिनेमासाठी खूप झगडावं लागलं. मी त्यांना भडकताना पाहिलंय. त्यांच्यासाठी मला खूप भारी वाटतंय की त्यांनी छावासारखा सिनेमा केला आणि दाखवून दिलं की मी आहे. तो स्ट्रगल करून आलेला माणूस आहे. त्यांच्याकडे खूप भारी स्टोरीज आहेत. ते असेच फिरायचे मुंबईत असताना. छावासारखा दमदार सिनेमा मराठीत करायचा त्यांनी प्रयत्न केला, पण पैसे आणि मर्यादांमुळे तो हिंदीत गेला. मुलाखतीत बोलताना प्रथमेश भावूक झाला आणि म्हणाला की मला त्यांच्या संघर्षाचं वाईट वाटतं. हातात डब्बा घेऊन फोटोग्राफरकडे असिस्टंट म्हणून काम करणारा माणूस आज मोठा दिग्दर्शक झालाय, पण आम्हीच त्याला ओळखू शकलो नाही. मराठीत जे सो कॉल्ड 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं स्वतःला समजणाऱ्यांनी त्यांना उभंच केलं नाही. प्रथमेशने पुढे बोलताना साऊथ फिल्म्सचं उदाहरण दिलं. तो म्हणाला की ते त्यांच्या लेखक दिग्दर्शकांना जपतात, म्हणूनच त्यांचे सिनेमे आज OTT वरही गाजतात. आपण मात्र अशा रत्नांना गमावतो. मुंजासारखा सिनेमा मराठीत सहज होऊ शकला असता, पण बजेट अभावी आपण तो गमावला. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
रसिक हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.